तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. तर सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या आदिम शुभेच्छा. तर आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज मी आणि बरेच असे फॉरेस्टमधले माणसं आहेत, अधिकारी पण आहेत. आपण वृक्षारोपण करून जागतिक आदिवासी दिन साजरा करणार आहे. तर या आदिवासी दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यासाठी मी विठ्या घाटामध्ये जाणार आहे आणि तिथं वृक्षारोपण करणार आहे. फॉरेस्टमधले बरेचसे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आज वृक्षारोपण ते बरेचसं वृक्षारोपण करणार आहेत आणि ते वृक्षारोपण करण्यासाठी.
तर आता मी पोचलो विट्या घाटामध्ये आणि मी खणायचं काम करतोय आणि ते साहेब उकरायचं काम करतात. म्हणजे प्रत्येकाने असं एक एक झाड लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि एकदम हा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त वृक्षारोपण करून आदिवासी दिवस साजरा केला. आदिवासी दिनाच्या सर्वांना आदिम शुभेच्छा. एकदम असं एकदम मस्त प्रकारे असं त्या झाडाला भर घालून खणून प्रत्येकाने फोटो वगैरे काढले आणि अशा प्रकारे आम्ही फोटो काढले झाड. तर आता मी आमच्या पिंपरकणे गावामध्ये फाट्याजवळ आलो. तर फाट्याजवळ हे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पिंपरकणे यांची रॅली आली होती. तर ही रॅली आश्रमशाळेकडून आणि पिंपरकणे गावात एक फेरी मारून आणि तिथं पिंपरकणे गावामध्येच कार्यक्रम होणार आहेत. कारण तीन शाळा ती शासकीय आश्रमशाळा पिंपरकणे, माध्यमिक विद्यालय पिंपरकणे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरकणे. ही समोर दिसते ही माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपरकणे. आणि आता ही रॅली चालू आहे. तर शरद आम्ही चाललो आणि एकदम मस्त प्रकारे अशी ही रॅली घोषणा देत अशा प्रकारे एकदम आश्रमशाळेचं रॅलीचं एकदम आदिवासी वेशभूषामध्ये मुली व मुलं एकदम घोषणा देत चालले. आणि इथं समोर माध्यमिक विद्यालय पिंपरकणे या शाळेचे पण विद्यार्थी त्या रॅलीमध्ये सहभागी झाले. आणि मस्त असा ढोल.
या पुढं.
इकडून या, या इकडून. चला सर, सगळ्यांना बसता आलं पाहिजे. पुन्हा पुढं काढता आली पाहिजे अशीच बस. हा, सरका इकडे, चला पुढे इकडे. कारण मागं खूप मोठी संख्या आहे. तिकडून या, तिकडून. जाळी नका पकडू. अरे जाळी पकडू नका असं.
आणि हे इकडं आमच्या पिंपरकणे गावचं मंदिर. आणि इथंच आता या कार्यक्रमात बघा, एकदम असं मस्त प्रकारे मुलांनी मेकअप केला आहे. आणि मुलांनीच नाही तर आमच्या शिक्षिका मॅडम आणि शेळके मॅडम यांनी पण एकदम असं आदिवासी सारखंच पोशाख परिधान केला आहे. सगळेच म्हणजे असे एकदम मस्त प्रकारे मुली पण मुलं पण तिन्ही शाळांचे. आणि इकडं आता आदिवासी तारप्यावर या मुली नाचतात, पण आपल्याला रेकॉर्डिंग नाही देता येत, कारण आपल्याला लगेच कॉपीराईट येईल. त्याच्यामुळं आपण काही या गाण्याला आवाज देत नाही. आणि आवाज जर असता तर एकदम भारी वाटलं असतं. आणि त्या क्रोम ब्राउझरमधून येते घेता, पण ते मला काही घेता येत नाही, एवढं माहिती नाही जास्त. पण आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येईल, त्याच्यामुळं मी काही एकाही डान्सला असं म्युझिक देणार नाही, कारण लगेच कॉपीराईट येते. कॉपीराईट आल्यानंतर काहीच उपयोग होणार नाही आपला.
आणि इकडं आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरकणे या शाळेतील मुलींचा डान्स आहे. मी वाघीण वाघीण या आदिवासी नृत्यावर एकदम मस्त असा लहान लहान मुली आहेत, मस्त असा डान्स करतात. आणि या क्रोम ब्राउझरमधून गाणं कसं घेतात हे कोणाला जर माहीत असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि याचं मार्गदर्शन नक्कीच करा, जेणेकरून कधी असं गाणं जर टाकायचं असलं तर ते मी टाकू शकेल, कारण गाण्याशिवाय डान्सला मजाच येत नाही. आणि कसं आहे, कॉपीराईट आली नाही पाहिजे, त्यासाठी मग यूट्यूबमधल्या क्रोम ब्राउझरमधून जे आपण गाणं फ्रीमध्ये घेतो आहे ते आलं पाहिजे. आणि आणि इकडं या गाण्यावरती मॅडम पण नाचतात, शेळके मॅडम आणि भांगरे मॅडम. आणि पाठीमागं म्हणजे अशा सगळ्याच जेवढ्या शिक्षिका आहेत तेवढं पण या गाण्यावरती नाचतात. मस्त असा मॅडमचा पण डान्स, मॅडम पण डान्स करतात मुलींमध्ये.
आणि इकडं आता प्रतिमेचं पूजन करून घेतला.
या ठिकाणी स्वीकारावा अशा प्रकारची विनंती.
आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं सर्वांनीच पूजन करून घेतलं. आणि अशा प्रकारे आपल्या या छोट्याशा खेडेगावामध्ये पिंपरकणे म्हणजे माझ्या गावामध्ये अशा प्रकारे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. आणि या जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वांनाच आदिम शुभेच्छा. तर एकदम असं सर्वांनीच म्हणजे सगळ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला गुलाबाचं फुल देऊन.
आंध्र आदरणीय जिजापीचा मॅडम.
आणि अशा प्रकारे हा तिन्ही शाळांचा एकत्रित जागतिक आदिवासी दिन साजरा झाला. आणि त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय पिंपरकणे या ठिकाणी पण प्रतिमेचं पूजन करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. तर आमचे पिंपरकणे ग्रामपंचायत मध्ये पण जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. तर अशा प्रकारे हा जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला आमच्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये, पिंपरकणे गावामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.